नमस्कार. तर आता मस्त की आपल्या स्वयंपाकाला लागायचंय आणि आता आम्ही मस्त वाटाण्याची घुगऱ्या करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो वाटाण्याची घुगऱ्या कशा करायच्या, तुम्ही व्हिडिओ शेवट लोक पहा. तर आता आपण म्हणजे आपल्याकडं वाटाणे ते दुकानातून आणलेले आणि हे वाटाणे आहे ना तर संध्याकाळी भिजू घालायला लागते, म्हणजे हे वाटाण्याला गरम पाणी पण नाही करावं लागत. तर आपण एकदम हंड्यातले पाणी टाकले होते तर मस्तपैकी वाटाणे आपले भिजलेले हे पहा. तर आता आपल्याला हे पाण्यातून वाटाणे काढून घ्यायचे, म्हणजे प- पाणी काढून टाकायचे, नंतर चांगले पाण्याने वाटाणे धुवून घ्यायचे. तर लग आपण वाटाणे म्हणजे हे वाटाणे तसेच ठेवू आणि वाटाण्याच्या काळ्या भाजीचा मसाला काढून घेऊ. तर आता आपल्याला काळ्या भाजीचा मसाला काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला का-, काळ्या वाटाण्याची घुगऱ्या करायच्या आहे. आणि आता मी त्याच्यासाठी खोबरं, लसूण, कांदा कांदा भाजून घेतलेला आहे मी आधी. तर आता आपल्याला म्हणजे आपण दोन खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे ना, आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचे, कारण की मग बारीक जर कापले ना तर आपल्याला ह्यो मसाला आपण पाट्यावरच वाटतो, तर मग ह्यो मसाला वाटायला लय जड जात नाही. मग एकदम बारीक बारीक थोडं खोबरं ठेशीला पाट्यावर तर लगेच बारीक होऊन जातं, त्याच्यामुळे एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. तर आता आपल्याला म्हणजे आपली एकदम साध्या सोपी पद्धतीची काळी भाजी आहे आणि आपल्याला धन धने खोबरं आणि हरभरे डाळ घालायची थोडीशी. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी शेंगदाणे पण घालायचे, म्हणजे शेंगदाणे जर घातले ना तर भाजी पण चांगली होती आणि डाळ मिक्स आणि शेंगदाणे दोन्ही मिक्स असले की भारी लागते. तर आता आपण चूल पेटून घेऊ. तर आता आपली चूल पण चांगली पेटलेली आणि आपण तवा ठेवलेला आहे चुलीवरती. आणि आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. मी इथं तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि आपल्याला आता खोबरं भाजून घ्यायचं आहे एकदा. तर आता आपला पातळ तवा आहे थोडासा, त्याच्यामुळे तो लईच तापला. आणि एक तर उन्हाळ्याच्या काड्याला वाळायला राहते, मग त्या चांगल्याच त्याचा जाळ पण चांगला होतो. आणि आता आपलं डाळ ते भाजून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला एक नंबर कांदा टाकायचा. मिरची जर तुम्ही टाकशाल ना तर त्या सगळ्या ते त्या अंगावर उडत्या. तर आता आपण लसूण ते टाकून घेतलेलं आहे, कांदा. आणि मी याच्यात धने करून टाकले, कारण की तवा लय तापला होता आणि धने जरा तळून घेतले असते ते सगळे उडले असते अंगावरती, त्याच्यामुळे मग मी आज मिरची कांद्यामध्ये धने टाकलेले भाजून घ्यायला. तर आता हे मस्त की भाजून द्यायचं आपल्याला चांगलं. आणि कोणती पण भाजी असली ना तिला जर म्हणजे काय भाजीला काळाच कलर येणार आहे असं काही विषय नाहीये. तर पण मग हे कांदा ते भाजायला टाकायला आहे ना थोडीशी हळद टाकावं लागते. तर मग आता आपण एकदम थोडीशी नॉर्मल मध्ये हळद टाकून घेणार आहे. आणि हळद टाकल्याच नंतर कांदा चांगला परतून द्यायचा, म्हणजे मग हळदीचा वास नाही येणार. चांगला मसाला भाजला का पाटावर वाटायला टाकायला एकदम मस्त मसाल्याचा वास येतो. आणि भाजी फोडणीला टाकली का मग वास बघायचा किती मस्त काय भाजीचा वास येतो.
तर आता आपलं तेल बी तापलेलं आहे ना, आपल्याला आता एकदा वाटाणे शिजून घ्यायचे. तर का आपला मसाला तिकडं गार होईल आणि नंतर मग पाटेवरती मसाला वाटून घ्यायचा आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता मी आपला घरगुती आपला काळा मसाला आपण बनीत नाही का, तो काळा मसाला आहे, काळा मसाला टाकणार थोडासा. आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकणार आहे. आणि वाटाणे मी ती पाणी काढून आणि दुसऱ्या पाण्यात धुवून घेतलेले आहे. तर हे वाटाणे टाकल्याच्या नंतर चांगलं हलवून घ्यायचं आणि वाटाणे चांगले परतून द्यायचे. आणि याच्यामध्ये मीठ टाकायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकायचं. तर मी एवढं मीठ लागणार आहे आपल्याला, एवढं टाकणार आहे. आणि मीठ टाकल्याच्या नंतर पण चांगलं परतून द्यायचं. काय मग मिठाचं पाणी सुटलं का वाटाण्याची घुगऱ्या मस्तपैकी शिजन. आणि आता चांगलं परतू परतू घ्यायचं आणि नंतर मग आपण पाणी टाकायचं वाटाण्याची घुगऱ्या शिजायला. तर असं परतून द्यायचं पाच दहा मिनिटं. तर आता आपले वाटाण्याचे मस्तपैकी परतलेले मसाल्यामध्ये आपण काळा मसाला टाकला होता आणि त्याच्यानंतर आपल्या पाण्यामध्ये शिजून घ्यायचे. तर आता आपण पाणी टाकलेले आहे ना, आता आपल्या पाण्यामध्ये शिजून घ्यायचे. तर लोक आपण पाट्यावरती मसाला वाटून घेऊ. तर आता आपल्या म्हणजे घुगऱ्या पण शिजलेल्या आहे वाटाण्याच्या. तर हे पहा मस्तपैकी शिजलेलं आहे आणि कलर पण थोडा अलग झालेला आहे घुगऱ्यांचा. आणि आता आपल्या मसाला वाटलेला आहे आपण, आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. आणि वाटाण्याच्या घुगऱ्याला टाइमच लागतो शिजायला. तर आता आपल्याला पूर्ण मसाला टाकून द्यायचा आहे आणि भाजी चांगली हलवून घ्यायची मस्त. वाटाण्याच्या घुगऱ्या खायला पण चांगला त्या. आणि कोणी कोणी म्हणजे नुसतं भिजू घालून आणि वाटाण्याची घुगऱ्या शिजून आणि मस्तपैकी तळून काढायच्या, त्या पण भारी लागत्या त्याला मिठात. आणि अशी काळी घुगरी पण चांगली लागती. तर आता आपण मसाला पण टाकलेला आहे घुगरीमध्ये आणि आता आपल्याला उकळी येऊन द्यायची त्याला चांगली, म्हणजे आपले घुगरे शिजलेले आहे पण मग उकळी येऊन द्यावा लागती खळा खळा चांगली. आणि आता उकळी आल्याच नंतर आपल्याला कढाई खाली घ्यायची आहे. तर पाच मिनिटात आता उकळी येऊन जाईल. तर आता आपली एकदम मस्तपैकी एकदम खळा खळा उकळी आलेली आहे आपल्या वाटाण्याची घुगरीला. हे पहा किती छान दिसू राहिली, एकदम काळी काळी मस्तपैकी काळी भाजी बनवलेली आपण. चला तर आता आपली मस्तपैकी काळी भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला आमच्या भाजीचा काळ्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.